हॅलो नमस्कार. तर आज आपण बनवून घेणार आहोत फक्त 5 मिनिटात रव्यापासनं इन्स्टंट मेंदूवडा. मेंदूवडा बनवून घेण्यासाठी आपल्याला सर्वात आधी रवा घ्यायचा आहे. आपल्याला किती मेंदूवडा बनवायचा आहे तेवढा रवा आपल्याला घ्यायचा आहे. तुम्ही रवा बारीक किंवा जाडसर आकाराचा जो मार्केटमध्ये मिळतो तो तुम्ही घेऊ शकता. यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि लागेल तसंच पाणी टाकून घ्यायचं आपल्याला. यामध्ये पाणी खूप जास्त एकदाच नाही टाकायचं आहे. पाणी खूप जास्त जर टाकलं गेलं तर आपण याचे मेंदूवडे नाही बनवून घेऊ शकत. त्यामुळे आपण जेवढा रवा घेतलेला आहे तेवढाच पाणी ॲड करायचं आहे आणि पाणी टाकून या रव्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जर आपल्याकडे वेळ असेल तर रवा साधारण 5 ते 10 मिनिटासाठी छान असं फुलण्यासाठी ठेवून घ्यायचा आहे. जर आपल्याकडे वेळ नसेल, आपण इन्स्टंट बनवून घेत असेल, म्हणजे घाई गडबडीमध्ये बनवून घेत असेल तर असे काही कंपल्सरी नाही आहे की रवा फुलण्यासाठी 5 ते 10 मिनटं बाजूला ठेवावा, असं काहीच नाही आहे. तर आता आपल्याला यामध्ये उकळलेले 2 बटाटे खिसून म्हणजेच मॅश करून टाकायचं आहे. बटाटा हा टोटल ऑप्शनल आहे. जर आपल्याकडे नसेल, इतका वेळ नसेल तर तुम्ही यामध्ये कच्चा बटाटासुद्धा खिसून टाकू शकता. तर हे पहा, या पद्धतीने मी उकळलेले 2 बटाटे खिसून टाकत आहे. बटाटे टाकल्यामुळे वड्यांना खूप मस्त टेस्ट येते आणि खायलाही स्वादिष्ट लागतात. आता आपल्याला यामध्ये बारीक चिरलेला मी मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे. तसंच यासोबत बारीक चिरून घेतलेल्या हिरव्या मिरच्या टाकून घेतलेल्या आहेत. तुम्ही हिरव्या मिरच्याच्या ठिकाणी लाल मिरचीसुद्धा टाकू शकता, म्हणजेच लाल मिरची पावडर. यामध्ये 0.75 चमचा जिरा टाकून घ्यायचा आहे, हळदी पावडर, तसंच आता आपल्याला यासोबतच अर्धा चम्मच धने पावडर, चिली फ्लेक्स अर्धा चम्मच. चिली फ्लेक्सने मस्त असं वडे दिसतातही आणि खात असताना एक स्पायसी टेस्ट येते, त्यामुळे मी चिली फ्लेक्स टाकून घेतलेला आहे. चिली फ्लेक्स हे टोटल ऑप्शनल आहे. यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि हे सर्व साहित्य या मिश्रणामध्ये वड्याच्या आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे पहा, हे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून झाल्यावरती आपल्याला सर्वात आधी हाताला तेल लावून घ्यायचं आहे. हे मिश्रण हातावरती घ्यायचे थोडंसं, त्यानंतर गोल शेप देऊन घ्यायचा, गोल राऊंड करून घ्यायचा आणि एक मधलं बोट या तेलामध्ये बुडवून घ्यायचं आणि अशा प्रकारे याला एक होल करून घ्यायचं, छिद्र करून घ्यायचं. तर हे पहा, या पद्धतीने आपला रवा मेंदू वडा तयार होतो. तर आता आपण लगेचच फ्राय करून घेऊयात. आता इथे महत्त्वाची गोष्ट अशी आहे, दुसरी वेळेस रवा मेंदू वडा बनवून घेत असताना पुन्हा एकदा हाताला तेल लावून घ्यायचं, जेणेकरून हे रव्याचं मिश्रण म्हणजेच हे वड्याचं मिश्रण हाताला चिटकणार नाही आणि आपण प्रत्येक वेळेस परफेक्ट वडा बनवून घेऊ शकतो. आता लगेचच आपण या वड्यांना फ्राय करून घेऊयात. मित्रांनो, शेवटीला मी चटणी सांगितलेली आहे, अगदी 2 मिनिटात बनवून तयार होते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मी कढईमध्ये आधीच तेल गरम करण्यासाठी ठेवून घेतलेलं आहे. एक छोटासा गोळा टाकून बघायचा, जर ते तेलाच्या वरच्या बाजूला येत असेल तर समजून जायचं तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे.
जर येत नसेल तर त्यावेळेस तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. तेल व्यवस्थित गरम झाल्यावरतीच आपल्याला हे वडे फ्राय करण्यासाठी या तेलामध्ये टाकून घ्यायचे आणि छान असं लो टू हाय मीडियमवरती दोन्ही बाजूने आपल्याला क्रिस्पीपणा येईपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे वड्यांना. तर साधारण फक्त एखादा मिनटं लागतं दोन्ही बाजूने छान असं फ्राय करून घेण्यासाठी. दोन्ही बाजूने फ्राय करून झालं की आपल्याला एका प्लेटमध्ये दुसऱ्या काढून घ्यायचं आहे. एका बाजूने छान असं फ्राय झालेले आहेत. आता आपण बाजू पलटून दोन्ही बाजूने छान असं फ्राय करून घेऊयात गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत. तर हे पहा, मस्त असे रवा वडे फ्राय झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता एकदम क्रिस्पी, कमी तेलकट, कमी वेळात झटपट आपले रवा वडे तयार झालेले आहेत. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. इथे रवा वडे बनवून घेत असताना एक टीप आहे, ती म्हणजे रवा वडे खूप जास्त आपल्याला कलर येईपर्यंत फ्राय नाही करायचे आहेत. नॉर्मल कलर आले की रवा वडे या तेलामधून काढून घ्यायचे आहेत. आता आपण लगेच शेंगदाण्याची चटणी बनवून घेऊयात. एक मिक्सरचं भांडं घ्यायचे, त्यामध्ये शेंगदाणे भाजलेले टाकून घ्यायचे, हलकेसे भाजलेले डाळवं टाकून घ्यायचं आहे. डाळव्याने खूप मस्त चटणीला टेस्ट येते, त्यामुळे मी डाळवं घेतलेले आहेत. तुम्ही डाळव्याच्या ठिकाणी ओलं खोबरंसुद्धा घेऊ शकता. आता मी याचबरोबर घेतलेले आहेत कोथिंबीरचे देठ, कारण कोथिंबीरच्या देठने खूप मस्त चटणीला टेस्ट येते. तुमच्याकडे कोथिंबीर असेल तर तुम्ही कोथिंबीरसुद्धा टाकू शकता. याचबरोबर 2 ते 3 हिरव्या मिरच्या टाकून पाणी न टाकता चटणीला फिरवून घ्यायचं आहे मिक्सरच्या भांड्यातून. आता आपल्याला चटणी कितपत पातळ हवी आहे तेवढं पाणी आपल्याला यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा मिक्सरच्या भांड्यामधून फिरवून घ्यायची आहे ही चटणी. तर हे पहा, आपली इन्स्टंट चटणी तयार झालेली आहे. एका बाउलमध्ये आपण चटणीचं बॅटर काढून घेऊया आणि आपल्याला चटणी कितपत पातळ हवी आहे तेवढं पाणी आपल्याला ॲड करून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता ही चटणी घटसर झालेली आहे. मी पाणी टाकून घेते. मला जितकी पातळ चटणी हवी आहे मी तेवढं पाणी या चटणीच्या बॅटरमध्ये ॲड करून व्यवस्थित मिक्स करून घेते. आता आपण लगेचच इन्स्टंट चटणीचा तडका तयार करून घेऊयात. तडक्यासाठी सर्वात आधी एका तडक्याच्या कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यावरती यामध्ये पाऊण चमचा मोहरी, पाऊण चमचा जिरा टाकून घ्यायचा आहे. छान असं कडून घ्यायचं आहे दोन्ही साहित्य या तेलामध्ये. आता हे दोन्ही साहित्य कडून झाल्यावरती यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि हा तडका गरम गरम या तेलाचा या चटणीवरती ओतून घ्यायचा आहे. तर अशी इन्स्टंट आपली 2 मिनिटात चटणी तयार झालेली आहे आणि हा तडका या चटणीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. मित्रांनो, रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर हे पहा, आपले इन्स्टंट रवा मेदूवडा आणि चटणी तयार झालेली आहे. तर आता आपल्याला जेव्हाही छान असे टेस्टी काहीतरी खायचं मन होईल नाश्त्यामध्ये तर आपण इन्स्टंट रवा मेदूवडा तयार करून घेऊ शकतो. कमी तेलकट आणि अगदी झटपट चविष्ट नाश्ता आपला तयार होतो. मित्रांनो, तुम्ही या पद्धतीने एकदा रवा वडा नक्की बनवून पहा. भेटू नेक्स्ट रेसिपीमध्ये, तोपर्यंत नमस्कार.